जेमचा खंबा. पोषित लोकांना मी लिंबू सरबतचा वाटप केलेला आहे. कसा वाटला लिंबू सरबत? सो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. तर आज चाललेलो होता मी एकविरेला. आता इकडे सिद्धू आणि बाबू आहे, तिकडे मंदार गेलाय आणि आमच्या सगळ्या वहिनीशी. तिथं फूड मॉल आहे, तिथं खावायला घ्यायला गेल्या आणि आमचा राजदादा आहे तो तिकडं सी एन जी भरायला गेलाय. तर इथं काहीतरी खावायला घेऊ आणि डायरेक्ट पोचायला जाऊ आपण एकविरेला. तर आई, कसं वाटतंय आज तुम्ही आमच्यासोबत एकविरेला चाललो?
छान.
छान वाटतंय. आता मला खावायला घ्या काहीतरी.
चल चल, घेते, चल ये.
त्याला माझी पार्टी आता तुम्ही द्या म्हणा.
हा, चल, काय घेत काही चालल्यावर.
अरे या काय चालल्या, काय गेल्या तिकडे, जाऊन दे जाऊन दे. तर बघूया ते काय काय खावायला आहे ना, खावायला घेऊन डायरेक्ट जाऊ आपण. रुपये पाहिजे का तुला? काय पाहिजे? ओके, आता इथं काहीतरी बघूया आपण खायला. आईस्क्रीम पण आहे. आईस्क्रीम कशी आहे? विकत घेऊ चांगला ना, विकत घ्यायला असेल आता. अरे स्टारबक्स, स्टारबक्स आहे. काय घ्यायचा बोला बुद्धी, काय खाशील? उपास आहे. अरे चॉकलेटचे पॉपकॉर्न्स घ्यायचे का? कसं आहे चॉकलेट पॉपकॉर्न आहेत का? नाही, चॉकलेटचं पॉपकॉर्न नाही वाटा या. ए तीस वाली आईस्क्रीम आहे का? थर्टी वाली आईस्क्रीम दे. बाकीचे पण आहेत. मग तुम्ही सगळ्यांचे पदार्थ घ्या मग पैसे. किती वाली आहे? तीस वाली आहे. कौन सा फ्लेवर है आपके पास?
पेरी पेरी है, शेजवान है, चीज है.
पेरी पेरी शेजवान चीज. और ये मक्का है क्या? कौन कैसा है? हाँ, मीडियम लार्ज स्मॉल. कौन दे पेरी पेरी कैसा है? हाँ हाँ कैसा है? मीडियम.
पचास का है, सत्तर का है, डेढ़ सौ का है.
हाँ तो पचास वाला दे. इथं पॉपकॉर्न. वहिनी काहीतरी आहे खावायला घेतलं ना गाडीन. वहिनी काय घेतला हो? नल्या नल्या. बाबू काय खावायला द्या? फंटा काय आहे? ते रांग बघा ते सीएनजी ला. आणि आमची गाडी. घे रे पॉपकॉर्न आणलं तुला, खा.
एकविरा की एकविरा माते की.
तर गाईज आता आम्ही एकविराला जस्ट पोचलेलो आहोत. आणि इकडं हे बघा राजदादा, मंदार आणि सिद्धू तिकडं सगळ्या वहिनीचा गेलेल्या आहेत त्या. आम्ही जस्ट गाडीतून उतरलो आणि चाललो आता रूममध्ये. सगळं फ्रेश बिश हो आणि पूर्ण आता रातभर नुसता इकडे तिकडे हिंडायचाच आहे आम्हाला. आणि सकाळचे उठून डायरेक्ट एकविरेच्या दर्शनाला जाऊ. चला तरी बघा ह्यो पूर्ण बांगला डायरेक्ट बुकूच करून ठेवला आहे. पब्लिक बघा का ते सगळे फुल सोय आहे, फुल सोय यांच्याकडं. हे बघा नाही इथं डीजे पण लावलेला आहे. रातभर इथं धिंगाणा होणार आहे असं आहे की. काय जेवायला बघा काय बागडा, कोलबी, भाकरी, भात. आईने सगळी सोय केलेली आहे आमचे.
लोक जमलाय गो बघा मला माझे भैरिया देवाला, देव चाललाय गो बारा महिने खारे पाण्यात पाला. लोक जमलाय गो बघा मला माझे भैरिया देवाला, देव चाललाय गो बारा महिने खारे पाण्यात पाला.
थांबल्या बाया लोका ग तुम्ही रुसल्या ग, बाया लोका ग तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बायांना मग? सोन ये सोनियाचे नांदन माझ्या बाया घायल्या गार ग, बाया घायल्या गार ना म्हणतान सोनियाचा हार ग.
आता आम्ही सकाळ सकाळची मस्त की नाश्ता बिष्टा करत चाललेलो डायरेक्ट एकविरेच्या गडावर. बघा पाठी सगळे जण मस्त की ट्रॅफिक बघा कसली, बघा ट्रॅफिक बघा, जाम दणकट असे ट्रॅफिक आहे. साधी बाईक जावायला रस्ता नाही यांचे. इथं जरासा स्टॉप घेतलेला आहे मी, अर्ध्या वायऱ्या चढून झालेले आहेत. हो बघा आमचा गोलू मास्टर रुपेश, डोलं खाली आणि चष्मा वरती. कोण पोषित लोकांना मी लिंबू सरबतचा वाटप केलेला आहे. कसा वाटला लिंबू सरबत पिऊन? चांगला वाटलेला आहे त्याला. तो गाईज आता फायनली आपण एकविरेला पोहोचलेलो आहोत. रांग बघा इथे आहे, बघा म्हणजे जाम म्हणजे जामच रांग आहे आज. ए आबोचा स्टॅमिना बघ कसला आहे, तो बोलते ताकद डायरेक्ट वर्षी आहे. पकड जरी त्यांची चालू त्यांची चालू बघ.
अजून जोरात. गाईज, आता आपला फायनली दर्शन झालेलं आहे. हं? मस्त आहे त्याच्या अंगणाला. आता फायनली आपलं दर्शन झालेलं आहे. अजूनपर्यंत रांग बघा, हे बघा, पब्लिक काही कमी होईना आहे. गाईज, आता आपल्याला एकविरा आईच्या दर्शनाला मॅक्स भाई भेटलेला आहे. तर कसा वाटला दर्शन घेऊन? <laughs> नाही बोलत का? बोलायला लाजतंय मॅक्स भाई. झगड्याला नाव काय आहे झगड्याचा? सिस्टम. कुठले तुम्ही? शापूर. शापूर वरनं इथे आले. आणि जो वाशूला, त्याचं नाव काय आहे? तिकडचा सोन्या आहे आणि हो सिस्टम. ओके भाई. मेरे भारत बच्चा बच्चा जय जय श्रीराम. एके साईडचा बँड बंद झालेला आहे, आता समोरचा एक बँड चालू आहे. आता डायरेक्ट तया नाचायला जाऊ. तर दादा आता एक तया नाचायला दुसरे करा. नाचून बिचून तर पूर्ण धिंगाणाच घातलेला आम्ही चौघावीवरती आहे. तर खाली आता जामूच पब्लिक होती. तर आता ही शॉर्टकट रस्ता आहे अंगाची बघा, इकडची शॉर्टकट रस्ता आहे. ते रस्ता शेडाचा डायरेक्ट खाली जाऊ आम्ही. रस्ता बघा, रस्ता शपथ
हिमाशंकरला आहे ना, तुला आता डोंगर चालतो मी आहे.
काचा बिचा आहे बघा, ते फुटलेले आहेत. काय
माहेर घर
त्यांचा काय
आता तोच ना, तोच ना माहेर घर,
काय आहे?
तो गाव गाव तो त्यांची.
चला आता इकडची आम्ही आलेलो आहोत आपल्या रूमवर. तर चालू आहे डान्स. हे आमच्या वहिनी. गाईज, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.